नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. येत्या 4 जानेवारी 2026मध्ये एकाच दिवशी दोन भव्यदिव्य मैदानं संपन्न होत आहेत. पहिलं मैदान बघता शिवप्रेमी प्रतिष्ठान शिंदेवाडी आंबेटवाड मुळशी आयोजित भव्यदिव्य ओपनचं मैदान, पुणे जिल्हा केसरी मैदान आंग्रेवाडी भुक्कुम तालुका मुळशी येथे मैदान संपन्न होत आहे. हे सुद्धा टॉपचं मैदान आहे, पर्व तिसरे. तसेच या 4 तारखेला श्री समर्थ भगवान वाघदेव महाराज यांच्या स्तोत्सवानिमित्त भव्य दिव्य महाराष्ट्र केसरी मैदान, हे सुद्धा मैदान मित्रांनो नामांकित मैदान त्याच तारखेला संपन्न होत आहे. दोन्ही मैदानाचं बक्षीस स्वरूप खूप चांगलं आहे, त्याच्यामुळे दोन्ही मैदानात रती महारथी टॉपचे नंदी आपल्याला 100% दिसणार आहेत. चला तर मित्रांनो बघूया या मैदानातील काही संभावित आणि टॉप पायरे. फक्त एवढंच सांगतो की नक्की कोणते नंदी कोणत्या मैदानात पळणार याची अपडेट मित्रांनो थोडी तारीख जवळ आली की नक्की देईन, परंतु या दोन्ही मैदानातील काही संभावित आणि टॉप पायरे व्हिडिओमार्फत आपण बघूया. या मैदानातील पहिला संभावित आणि टॉपचा पायरा उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड यांचा कंदूरचा राजा. कंदूरचा राजा नक्की कोणासोबत दिसू शकतो? तर चालू सीझनमध्ये मैदान गाजवणारा जी सचिन लक्षाची A1 जोडी आहे त्या लक्षासोबत कंदूरचा राजा आपल्याला या दोन्हीपैकी मला वाटतं महाराष्ट्र केसरी मैदानातच हा A1 जोड आपला पलताना दिसू शकतो. कंदूर राजा आणि लक्ष यासुद्धा जोडीला तुफान असा स्पीड लागेल. चालू सीझनमध्ये मैदान गाजवते कंदूरचा राजा आणि लक्षासुद्धा, हा सुद्धा एक संभावित आणि टॉप पायरा आहे. त्याच्यानंतर पुढील संभावित आणि टॉपचा पायरा सांगतो. आत्ताच झालेल्या छत्रपती संभाजीनगर केसरी मैदानातील 1 नंबरचा मानकरी लखन, फॉर्च्युनर मानकरी लखन, वडकी मैदान असेल, पुसेगाव मैदान असेल, फॉर्च्युनर मैदान असेल आणि कालचं देखील छत्रपती संभाजीनगर केसरी लखनचं होम ग्राउंड, त्या मैदानात देखील सुट्टा असा 1 नंबर केला आहे लखननी. तर या मैदानात येणाऱ्या महाराष्ट्र केसरी मैदानात लखन आणि शेवाळ्याबांचा पाखऱ्या हा A1 जोड आपला या मैदानात दिसू शकतो. तुफान असा स्पीड लागेल मित्रांनो यासुद्धा गाडीला आणि मोठ्या मोठ्या मैदानामध्ये हा पायरा आपला नेहमी दिसत असतो. त्याच्यानंतर मोहिलशेठ धुमाळ यांचा महाराज, मोहिलशेठ धुमाळ यांचा महाराज नक्की कोणासोबत? तर त्यांच्याच नियोजनामध्ये पळणारा नाशिकचा आशिक विराट आपला कधी कधी मोहिलशेठ धुमाळ यांच्या नियोजनात पळताना दिसतो. तर विराट आणि महाराज ही सुद्धा मित्रांनो टॉप जोडी पळेल. हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपला नक्की दिसू शकतो. पण नक्की मित्रांनो हा जोड मुळशीला पळेल की महाराष्ट्र केसरी मैदानात पळेल याच्याबद्दल अपडेट नाही, परंतु हा सुद्धा एक संभावित आणि टॉप पायरा आपला नक्कीच दिसू शकतो. त्याच्यानंतर पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्हाला सांगतो, A1 जोडी, ज्या जोडीचा थोडा मित्रांनो संघर्ष चालू आहे असा घोटकरांचा रॉकेट, घोटकरांचा सर्जा आणि त्याचा पायरा असू शकतो कारुंडे एक्सप्रेस चिक्या. हा सुद्धा व्हाईट गोल्ड A1 जोड मित्रांनो आपल्या या मैदानात दिसू शकतो.
चिक्या थोडा दुखापतीत आहे, पण मित्रांनो मला वाटतं या 4 तारखेच्या मैदानापर्यंत चिक्या बारा होऊ शकतो. हळूहळू रिकव्हरी होत आहे चिक्याची, त्याच्यामुळे घोटकरांचा सर्जा आणि चिक्या हा A1 जोड मित्रांनो आपला या मैदानात दिसू शकतो. त्याच्यानंतर मुंबईचा शॉटगन मेहरबान, शॉटगन मेहरबान नक्की कोणासोबत, तर पब्लिकचा भिताड म्हणून ज्याची ओळख वाटेगावकरांचा बादल, वाटेगावकरांचा बादल कमी काळामध्ये उजेडात आलेला नंदी वाटेगावकरांचा बादल आणि शॉटगन मेहरबान हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपला नक्कीच दिसू शकतो. त्याच्यानंतर अखंड महाराष्ट्राचा लाडका सप्त हिंदकेसरी सुंदर बॉस नक्की कोणासोबत, तर सुंदर बॉस आणि शनी शिंगणापूर चित्र्या हा सुद्धा A1 जोड मित्रांनो आपल्या या मैदानात दिसू शकतो. सुंदर बॉस आणि शनी शिंगणापूर चित्र्या यासुद्धा जोडीला मित्रांनो तुफान असा वेग लागेल. तुफान असं स्पीडमध्ये पळतोय सध्या बॉस. वय झालंय तरीसुद्धा अजूनही तीच रग आहे बॉसमध्ये. हाच पायरा आपल्या या मैदानात दिसू शकतो. त्याच्यानंतर मराठवाडा केसरी 1 नंबरचा मानकरी अमित बादले यांचा चिमण्या नक्की कोणासोबत, तर जो जोड भरपूर मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसतो असा संतोष शेठ तोडकर ठाणे विटावा यांचा साई आणि चिमण्या हाच जोड मित्रांनो पुन्हा एकदा आपला या महाराष्ट्र केसरी मैदानात किंवा मुळशी केसरी मैदानात पळताना दिसू शकतो. मुळशीचं जे मित्रांनो दुसरं मैदान मी सांगितलं आहे त्या मैदानात आपल्याला पळताना दिसू शकतो. यासुद्धा जोडीला तुफान असा स्पीड लागेल. त्याच्यानंतर शाकीरभाईंचा सम्राट, शाकीरभाईंचा सम्राट मराठवाडा केसरीमध्ये मित्रांनो गाडी फॉल झाली होती, परंतु इतका स्पीड लागला होता. त्याच्यानंतर पुन्हा एकदा भरपूर दिवस सम्राट थोडा बॅकफूटवर होता, परंतु पुन्हा एकदा आता सम्राटची चर्चा चालू झाली. सम्राट आणि कालच्या मैदानामध्ये लखनसोबत ज्याने 1 नंबर केला असा मल्हार, मल्हार आणि सम्राट हा सुद्धा A1 जोड आपल्या या मैदानात दिसू शकतो. शाकीरभाईसुद्धा टॉपचंच नियोजन करतात, त्याच्यामुळे हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपला नक्की दिसू शकतो. त्याच्यानंतर वेगाचा शेवट सर्जा मैदानात पळणार का, तर मित्रांनो वेगाचा शेवट सर्जा आपला या मैदानात दिसणार नाही. आपला माहितीच आहे सर्जाचा भेरोट काढला आहे आणि 15-20 दिवस डॉक्टरांनी आराम करायला सांगितलं आहे, त्याच्यामुळे वेगाचा शेवट सर्जा आपल्या या मैदानात दिसणार नाही. त्याच्यानंतर पिंटू शेट मोडक वडकी यांचा कॉकटेल, कॉकटेल नक्की कोणासोबत, तर मित्रांनो कॉकटेल आणि आदत किंग पुष्पराज, कॉकटेल आणि आदत किंग पुष्पराज जो ओपनच्या मैदानातसुद्धा ओपनच्या नंदींना टक्कर देतो असा मथुरसोबत पल्ला फॉर्च्युनर मैदानात गाजवणारा पुष्पराज आणि कॉकटेल हा सुद्धा A1 जोड आपल्या या मैदानात नक्कीच दिसू शकतो. आणि मित्रांनो कॉकटेलचा संघर्ष या 2026मध्ये नक्कीच संपेल. टॉपचा नंदी आहे, लवकरच आपला टॉप फॉर्ममध्ये दिसेल. त्याच्यानंतर बाळासाहेब माने घरनिकी यांचा घरनिकीचा राजा नक्की कोणासोबत, तर घरनिकीचा राजा आणि द्वारलीकरांचा हारण्या हा पुन्हा एकदा जोड आपल्या या मैदानात महाराष्ट्र केसरी मैदानात दिसू शकतो. A1 जोड आहे. किंवा मुळशीच्या मैदानात मित्रांनो देखील आपला हारण्या भरपूर वेळा पळताना दिसतो, त्याच्यामुळे नक्की हारण्या कोणत्या मैदानात पळणार ही अपडेट नाही, परंतु हारण्या आणि घरनिकीचा राजा हा एक संभावित आणि टॉप पायरा आपला नक्की दिसू शकतो. पुसेगाव हिंदकेसरी गाजवली A1 जोडी आहे ही.
त्याच्यानंतर सासवडकरांची आन बान शान, सासवडकरांचा बादल, पब्लिकचा भिताड आणि तुफान असा वेग असणारा नंदी बादल नक्की कोणासोबत दिसू शकतो? तर मुळशीकरांच्या पिस्तूलसोबत आपला सासवड बादल दिसू शकतो. आणि मित्रांनो हा जोड आपल्या मुळशीच्या मैदानात दिसण्याची शक्यता आहे, कारण मित्रांनो जवळ मैदान आहे, त्याच्यामुळे हा सुद्धा एक अंदाजे पायरा आपल्या या मैदानात नक्की दिसू शकतो. मुळशीचं सुद्धा मित्रांनो बक्षीस स्वरूप टॉप असतं. एकाच दिवशी मित्रांनो दोन्हीसुद्धा टॉप नंदी टॉप मैदानं आपला दिसणार आहे. त्याच्यामुळे सासवड बादल आणि पिस्तूल हा जोड आपला अंदाजे जोड या मुळशीच्या मैदानात नक्कीच दिसू शकतो. त्याच्यानंतर आत्ताच झालेल्या मैदानामध्ये एक नंबर केलेला मानगर वादळ नक्की कोणासोबत? मानगर वादळ आणि मित्रांनो सोन्या 2211, मानगर वादळ आणि सोन्या 2211 हा सुद्धा A1 जोड आपल्या मैदानात दिसू शकतो. भरपूर मैदानामध्ये टॉपच्या मैदानांमध्ये सोन्या 2211 आणि मानगर वादळ हे समीकरण आपला दिसू शकतं. त्याच्यानंतर मित्रांनो मथुरबद्दल अजून काहीच अपडेट नाही आहे. मथुर या मैदानात पळणार की नाही, अपडेट आली की नक्कीच सांगेल. मथुर अपडेट या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करून ठेवा. त्या दादाकडे सर्व अपडेट असतात, त्या भावाकडे टॉपचे अपडेट देतो, त्यालासुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. त्याच्यानंतर मित्रांनो शेवटचा A1 पायरा सांगतो, अखंड महाराष्ट्राचा लाडका द्वादश हिंद केसरी बकासूर नक्की कोणासोबत? तर चालू सीझनमध्ये मैदान गाजवणारा धादा सरकार यांचा सर्जा 10-10, सर्जा धादा आणि बकासूर पुन्हा एकदा हा जोड एका जोट्यात आपल्याला दिसू शकतो. तुफान असा वेग लागतो या जोडीला. आणि मित्रांनो चालू सीझनमध्ये सर्व टॉप नंदींसोबत सर्जा पळतोय आणि तोडीस तोड पळतोय. त्याच्यामुळे A1 जोड द्वादश हिंद केसरी बकासूर आणि सर्जा धादा ट्रॅक्टरची मानकरी जोडी फॉर्च्युनर मैदानातील पुन्हा एकदा आपल्याला दिसू शकते. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो भुंगा डॉन समोर बघताय, भुंगा डॉनबद्दल देखील अजून अपडेट नाही. मुंबई बिंजोडलासुद्धा मुंबईलासुद्धा मोठ्या मोठ्या बिंजोड चालू आहे, त्याच्यामुळे भुंगा या मैदानात येईल की नाही त्याच्याबद्दलसुद्धा अपडेट नाही. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.